भगवान के देर आहे लेकिन अंधेर नाही आहे. तुम्हाला मी सांगतो, दोन तीन महिन्यांनी सरकार बदलणार आहे. हिशोब परत फेर चौकशीचा होईल, परत सगळ्यांचा चुकता होईल.
आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मुंबई APMC मसाला मार्केटमधील बासष्ट कोटी रुपयांच्या एफ एस I घोटाळा प्रकरणी आमदार शशिकांत शिंदेसह पंचवीस जणांना belapur न्यायालयाकडून जामीन देण्यात आला आहे. हा जामीन काही अटी शर्तीवर देण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. मुंबई APMC मसाला मार्केटमध्ये आठ वर्षांपूर्वी पाच हजार चौरस मीटरचा एफ एस I केवळ सहाशे रुपये दराने विकून बाजार समितीचे बासष्ट कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचा गुन्हा APMC पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आला होता. त्या प्रकरणी आमदार शशिकांत शिंदेसह पंचवीस जणांवर महाराष्ट्र शासनाच्या सहकार निबंधक विभागाकडून गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून या प्रकरणी मागील पाच महिन्यांपासून न्यायालयाकडून तारीख पे तारीख मिळत होती. मात्र आता दोन्ही पक्षांच्या वकिलांमध्ये युक्तिवाद झाल्यानंतर या सर्वांना जामीन मिळाला आहे. आमदार शशिकांत शिंदेंनी निवडणुकीपूर्वी विरोधकांकडून गुन्हा दाखल करून माझ्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्याची प्रतिक्रिया वेळोवेळी दिली होती. त्यामुळे आता येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जामीन मिळाल्याने आमदार शशिकांत शिंदेंना मोठा दिलासा मिळाला आहे. पाहुयात आमदार शशिकांत शिंदेंनी यावर काय प्रतिक्रिया दिली आहे.
कोर्टामध्ये मी गेलो, माझ्या अन्यायकारक खोटी केस टाकलेले आहेत, त्या कोर्टामध्ये सिद्ध केलं म्हणून कोर्टाने मला जामीन दिला आणि भविष्यकाळामध्ये हे सत्य बाहेर आलेलंच आहे, अजून बाहेर येईल. त्यांना प्रयत्न मला बदनाम करण्यासाठी कुठलाही विषय मिळत नाही. नसलेल्या केसला केस बनवायची हे आतापर्यंत इतिहास झालेला आहे, देशात झाला, राज्यात झाला आहे. त्यामध्ये माझ्यावर एवढा दबाव आहे की या माध्यमातून बाहेर तरी जावं, आमच्याकडे तरी यावं, नाहीतर त्या ठिकाणी आत तरी जावं.